गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. गावागावात रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शेती आणि रोजगार या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी मी अहोरात्र झटतोय. संगमनेर तालुक्याचा सर्वांगीण विकास करून हा तालुका सुजलाम सुफलाम करणं हेच माझं खरं ध्येय असल्याचं प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. तालुक्यातील नांदुरी दुमाला येथे जिल्हा नियोजनमधून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या नांदुरी दुमाला ते ठाकरवाडी सुमारे वीस लाख रुपये जनसुविधा विशेष अनुदान योजनेतून नांदुरी दुमाला येथे गावांतर्गत रस्ता तयार करणं दहा लाख रुपये, तसेच ग्रामपंचायत पंधराव्या वित्त आयोगातून जिल्हा परिषद शाळा भिंत बांधकाम करणं तीन लाख अठरा हजार रुपये, तर नांदुरी दुमाला येथे कचरा विलगीकरण शेड बांधणं दोन लाख रुपये, महालक्ष्मी मंदिर परिसरात शौचालय मुतारी बांधणं तीन लाख रुपये, भूमिगत गटार बांधणं तीन लाख रुपये, रस्ता मजबूतीकरण करणं तसेच हनुमान मळा दोन लाख रुपये, शिवरस्ता मजबूतीकरण करणं दीड लाख रुपये असा एकूण साठ लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माधव कवडे होते. तर व्यासपीठावर सरपंच निखिल निळे, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, भाजपा राज्य परिषद सदस्य दादाभाऊ गुंजाळ, शिवसेना तालुका प्रमुख बादशाह गुंजाळ, भाजपाचे उपाध्यक्ष अशोक कानवडे, दिलीप कोल्हे, सुनील कानवडे, शिवसेनेचे युवा नेते ॲडव्होकेट मीनानाथ शेळके, माजी सरपंच अर्चना शेळके, अर्चना शेटे, सुमन शेटे, सोमनाथ नेहे, संजय कवडे, संदीप शेटे, संपत कानवडे, किसन शेटे, सूर्यभान शेटे यांच्यासह नांदुरी दुमाला परिसरातील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सामान्य जनतेच्या सेवा सुविधांमध्ये अडथळा आणणाऱ्या कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला पाठीशी घालणार नाही. आपण कुणाच्या वाट्याला जाणार नाही. मात्र आपल्या कार्यकर्त्याच्या अंगाला जर कुणी हात लावला तर त्याची गाठ माझ्याशी आहे, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय.
भाऊ, आज तुम्हा आमच्या आमच्या सर्व गावाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. तशी तुम्ही कामं पण देखील खूप केलेले. आता विरोधकांचं काम आहे विरोध करण्याचं. लोक विरोध कधी करतात? जेव्हा म्हणजे त्यांची अशी अपेक्षा असते की हा सामान्य कुटुंबातील सामान्य माणूस काय करणार आहे, त्याला काहीच जमणार नाही. पण जेव्हा हा सामान्य माणूस विधानसभेत महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात किंवा देशभरात त्याचं नाव निघतंय, तेव्हा काहीतरी सगळ्यांना सलतं किंवा आपण असं विचार करतो की हा सामान्य माणूस काहीच करू शकत नाही, पण तो आज एवढी मोठी उडी घेतोय तेव्हा जास्त विरोध होतो. ही सत्य घटना आहे. जेव्हा माणूस काहीतरी चांगले काम करताना दिसतो, याला काहीच जमणार नाही असं सर्वांना वाटतं, पण तो खूप मोठं काही करून दाखवतो तेव्हा विरोध होताना दिसतो. त्यामुळे आपल्याला जेवढा विरोध होईल तेवढा आपण असं विचार करायचा का आपण प्रगतीच्या दिशेने चाललो आहोत.
भरपूर इच्छा होती की सरपंच झाल्या झाल्या नांदुरीची डायरेक्ट अमेरिका करून टाका. पण नंतर प्रशासकीय यंत्रणेत आल्यावर कळालं मला की हे अवघड प्रोसेस आहे, त्याला प्रस्ताव लागतात, अटी शर्ती लागतात. पैसा आकडा जरी दिसत असला आपल्या गावाकडे पन्नास लाख रुपये शिल्लक आहे, ते वापरायचे कसे, ते कामं कोणाला द्यायचे, ते टेंडर करायचे, त्यामागे भरपूर अडचणी असतात त्याच्या मागे. तर मग दमादमाने कामं करता करता असे आपला डीपीडीसीचा वीस लाख रुपये निधी आला, तुमचा जनसुविधेचा दहा लाख रुपये निधी आला. तर असे भरपूर रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, गावचे वैयक्तिक प्रॉब्लेम आहेत, लोकांचे सॉल्व्ह करायची खूप मनापासून इच्छा आहे, ती चालू आहे. आणि हे कामं पण आता मी तुम्हाला शब्द देतो की लवकरात लवकर पूर्णत्वास नेईल.
की एक चार सहा महिन्यापूर्वी झालेला आमदार विधानसभेमध्ये इतके प्रश्न कसे मांडू शकतो? अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्या त्या विभागाचे मंत्री सर्वांना दखल घ्यायला लावणारे आणि सर्वात जास्त प्रश्न मांडणार मांडणारा आमदार म्हणून आपल्या आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांचं बोर्ड त्या ठिकाणी विधानसभेमध्ये लागलेलं आहे. आपण पाहतो आपल्या तालुक्यातील जी गावं आहेत ही गावं आपल्याला देखील माहित नाही, परंतु या गावांच्या समस्या विधानसभेपर्यंत मांडण्याचं काम अमोल भाऊंनी केलं. मी पाठीमागे एक मेसेज टाकला होता, आपल्या गावातील एक सुशिक्षित मुलगी माझ्याकडे आली, इंजिनिअरिंग कॉलेजवर तिचे नातेवाईक कामाला आहे. ती म्हटली, वकील साहेब माझं नाव जाहीर करू नका, पण अशी अशी एक समस्या आहे आणि भाऊ अधिवेशनात होते. ती समस्या मी राहुल भाऊंना सांगितली, अमोल भाऊंच्या भावांना, आणि त्यांनी अमोल भाऊंना तो मेसेज पाठवला आणि त्या विद्यार्थ्यांच्या समस्या भाऊंनी त्याच दिवशी विधान भवनामध्ये मांडल्या आणि विषय सुद्धा मंजूर झाला. म्हणजे मला त्या दिवशी इतकं विशेष वाटलं की नांदुरी तुम्हाला गावात एका मुलीने दिलेली सूचना माझ्याकडे येते, मी राहुल भाऊंना सांगतो, राहुल भाऊ अमोल भाऊंना सांगतो आणि ती दुपारी विधाय विधिमंडळात मांडली जाते. असं काम या पूर्वी आपल्याला कधी पाहायला मिळालेलं नाही.
आज खरंच एक आनंदाचा दिवस तुमच्या गावच्या दृष्टीने म्हणावा लागेल.
गाव तसं यापूर्वी बऱ्याच वेळेस येणं झालं. सगळ्यांनी आमच्या बहिणींनी मागे कार्यक्रम घेतला राखी पौर्णिमाला. मला वाटतं मागच्या राखी पौर्णिमा झाल्यावर आपण आलो होतो. प्रत्येक वेळेस तुमच्या गावातील सुखदुःखामध्ये येण्याचा प्रयत्न ठेवला. आमचा मूर्ती लहान पण कीर्तिमान असे सोमनाथरावनी नेहमी धडाडीचे कार्यकर्ते काही ना काही भाऊ गावाला हे पाहिजे, गावाला ते पाहिजे. वकील साहेबांनी सुद्धा निवडणुकीच्या आधी पेमगिरी येथे प्रवेश करून आपल्या महायुती सरकारवर आदरणीय विखे पाटलांवर विश्वास ठेवून त्यावेळेस त्यांनी तो विचार नाही केला का उद्या निवडणुकीनंतर इथला उमेदवार कोण राहील आणि पराभव झाला तर काय होईल. पण वकील साहेबांची दूरदृष्टी चांगली आहे, त्यामुळं आज गावचा विकास करताना मला सांगायला आनंद होईल. आपण जिल्हा नियोजन मधून तीस चोपन्न अंतर्गत मौजे नांदूर दुमाला ते ठाकरवाडी असेल, जनसुविधा अंतर्गत नांदूर दुमाला येथील गावांतर्गत रस्ते असेल आणि सारंगबाबा मळा, हनुमान मळा नवीन ट्रान्सफॉर्मर दिले. आपल्या ग्रामपंचायतीने पंधरा वित्त आयोगातून अंदाजे पंधरा लाखापर्यंतच कामं यामध्ये घेतलेत. डीपी सुद्धा देताना आपण तेरा तेरा लाख रुपये एका डीपीला खर्च केले. तर असा विचार नाही केला आणि तेरा लाख खर्च करताना डीपीवाल्यांनी सांगावा का कुणी पैसे घेतले. डीपी जळाली तरी पैसे नाही द्यायचे, डीपी नवीन बसवली तरी पैसे द्यायचे नाही. तालुक्यामध्ये ज्या वाईट प्रथा पडल्या होत्या चाळीस वर्षापासून गावागावामध्ये स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी काही नेत्यांचा जन्म झाला होता. गोरगरिबाचं शोषण करायचं, रेशन कार्ड पासून सगळ्याच गोष्टीमध्ये उत्पन्नाचे दाखले, छोट्या मोठ्या गोष्टींना सुद्धा जनतेला वेठीस धरण्याचा कार्यक्रम या तालुक्यात होत होता. याचा बंदोबस्त तुम्ही आठ महिन्यापूर्वी केला. त्यावेळेस तुम्ही माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर तुमच्या गावचाच मुलगा म्हणून तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहिले. ज्यावेळेस तालुक्यात आमदार झाला, आधीपासून फिरतो पण आमदार झाल्यावर फिरलो त्यावेळेस बघितलं लोक सांगायचे आपले विरोधक का काही त्याच्या मागे फक्त तरुण पोर आहे. पण ज्यावेळेस गावात जातो त्यावेळेस तुमच्यासारखे ज्येष्ठ आशीर्वाद द्यायला उपस्थित राहता, त्यावेळेस खरंच त्यांनी पाहिलं पाहिजे. बघा, ज्यांच्या दोन दोन पिढ्या तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी वापरल्या, त्यांचं शोषण केलं, आज त्या लोकांना त्या लोकांना आशेचा किरण म्हणून ते आपल्याकडे बघतात. कोणाला पैंजा लावायच्या होत्या त्यांनी पैंजा लावल्या, हरले ते. यापूर्वी कालावधीमध्ये सुद्धा माझी किती बदनामी केली, जोपर्यंत ही तालुक्यातील मायबाप जनता माझ्या बरोबर आहे तोपर्यंत यांनी किती पैसे देऊन कामाला लोक ठेवले आणि पगारी लोकांवर माझ्या बदनाम्या केल्या, मला फरक पडत नाही. ताईंनी सांगितलं आमच्या, ज्यावेळेस काम वाढतं, कामाचा पसारा वाढतो, कामातून लोकांचे मन जिंकले जातात, लोक जवळ येतात, त्यावेळेस तुमची निश्चित बदनामी अटळ असते. आणि ते जेवढी आपली बदनामी करणार तेवढं आपण पुढे जाणार आहे, लक्षात ठेवा. येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या ज्या गावातील भरपूर समस्या आहेत, आता दादा म्हणलेले डीपी सगळं सगळं सगळा आढावा चालू आहे. जसा कोणालाच अंदाज आला नाही अमोल खताळ आमदार कसा झाला, विरोधकांना, आपल्याला नाही, आपल्याला नाही, विरोधकांना विरोधकांना अंदाज आला नाही तसा सहा महिने सात महिन्यामध्ये अंदाज येणार नाही. तुमचं जे तुम्ही म्हणलाय सबस्टेशनचं, अहो या खुट्ट्या लय दिवसाच्या घातलेल्या आहेत सगळ्या ठिकाणी तालुक्यात. त्या खुट्ट्या काढता काढता थोडा वेळ लागतो, पण शंभर टक्के खुट्ट्या काढायचा कार्यक्रम आपण करणार. कोणाला वाटत होतं आमच्याकडे कारखाना आहे, आमच्याकडे दूध संघ आहे, अख्ख्या ग्रामपंचायती आमच्याकडे, सगळं आमच्याकडे, सगळं तुमच्याकडे होतं, पण मायबाप जनता तुमच्या बरोबर नव्हती. जनतेने परिवर्तनाचं ठरवलं होतं. यापूर्वी सुद्धा आपल्या तालुक्यात प्रयत्न झाले, परंतु ते दाबले गेले, कोणाच्या कुटुंबापर्यंत गेले, धमक्या दिल्या गेल्या, त्रास दिला गेला. परंतु आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील ज्या दिवशी महाराष्ट्राचे महसूल मंत्री झाले त्यावेळेस खरं या संगमनेर तालुक्याला न्याय मिळाला. साडेसात वर्षाचा महसूल मंत्री पदाचा कार्यकाळ आणि अडीच वर्षाचा विखे पाटलांचा महसूल मंत्री पदाचा कार्यकाळ, याच्यावरती सर्व महाराष्ट्र बोलतो, संगमनेर बोलतो. कितीतरी कामं साहेबांनी केले. मला आठवतं हजार बाराशे कोटी विविध योजनांचे असेल, निधी असेल, रस्त्यांचे असेल, आपण आणले. या संगमनेर तालुक्यातील जनतेला पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप कोणी केलं हे मी सांगायची तुम्हाला गरज नाही. आज कॅनल जवळून गेले पण पाणी नाही. आज तळेगाव असेल, निमोन असेल, काय परिस्थिती इथं बोलणं योग्य नाही, परंतु आता सरपंच बोलले भोजापूर चारीचं, भोजापूरचं धरण स्वर्गीय विजय खताळ पाटलांनी बनवलंय.
संगमनेर तालुक्यामध्ये जेवढे मोठे प्रोजेक्ट झाले ते सर्व त्या काळात स्वर्गीय आदरणीय विजय खताळ दादांनी केले होते. त्यांनी श्री गणेशा केला होता. पण मधल्या कालावधीमध्ये निळवंड्याचं सुद्धा तुम्हाला माहिती असेल तर माळुंगी ठिकाणी दादांचा आग्रह होता, माळादेवी माळादेवीचा तिथं आग्रह होता. परंतु राजकीय अनास्था, जर पाणी दिलं तर पुढच्या निवडणुकीला माझ्या बरोबर कोण राहील? पण माझी भूमिका सांगतो तुम्हाला स्पष्ट, सगळा विकास करायचा, सगळे कामं करायचे, लोक आपोआप बरोबर राहतात. या वर्षी आपण दहा हजार पाचशे साठ मतांनी निवडून आलो होतो, पुढच्या वर्षी एक लाख मतांनी आपण निवडून येणार पुढच्या पंचवार्षिकला. आणि हा हा विश्वास मी ज्या दिवशी निवडणुकीचा फॉर्म भरला त्यावेळेस लोकांनी वल्गना केल्या होत्या, त्यावेळेस मी सांगितलं होतं मी दहा ते पंधरा हजार मतांनी निवडून येतो. आणि आज मी सांगतो पुढची पंचवार्षिक आपण एक लाख मतांनी निवडून येतो, ती पण तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने निवडून येतो. केलेल्या कामावर मतं मागायचे साहेब, सखाराम तुकाराम संस्कृती आपल्याकडे नाही. मला भेटायला पीएची गरज नाही, मला भेटायला गावच्या पुढाऱ्याची गरज नाही. मी ऑफिसला असलो प्रत्येकाला भेटतो, पण शेवट रात्री अकरा हो बारा हो मी भेटल्याशिवाय कोणाला जात नाही. कामं सुद्धा जागच्या जागी मार्गी लावायची पद्धत आपल्याकडे आहे. कामामध्ये सुद्धा कोणाची अडवणूक आपण करत नाही. आज ज्या पद्धतीने आपल्या गावामध्ये विविध विकास कामाच्या माध्यमातून अंदाजे मला वाटतं साठ लाखापर्यंतचे कामं तर आपण दिलेत. तुमचे पंधरा वित्त आयोगाचे पंधरा लाख रुपयापर्यंत तुम्ही हे करताय. प्रयत्न आहे अजून देऊ आपण. मी निखिलला बोललो होतो, सगळ्यांना सांगतो आता चांगले दिवस आले तर जरा चांगल्या पद्धतीने काम करा. फक्त अडचण एवढीच आहे, कामाची प्राधान्य तुम्हाला ठरवावं लागेल. सगळेच कामं करायचे आपल्याला. आपल्या सरकारची, महायुती सरकारची भूमिका आहे गावातील रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याची, कारण आपल्याला ठेकेदार पोसायचे नाही, आपल्याला ठेकेदाराशी घेणं नाही, आपल्याला कामाचा दर्जा महत्वाचा. त्यामुळं येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तुमच्या गावच्या विविध विकासासाठी मी आपल्या बरोबर राहील. ज्या ज्या अडचणी समस्या व्यक्तिगत स्वरूपाच्या असतील ते कुणीतरी म्हणलं भाऊला छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्रास नाही द्यायचा. अरे भाऊला उलटा आनंद आहे, तुम्ही आले, काम छोटं आहे का मोठं यापेक्षा ते काम केल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आणि जे आनंद मला पाहायला भेटतो तो मला माझ्या या पुढील राजकीय सामाजिक जीवनामध्ये मला ऊर्जा देत राहतो. त्यामुळं गाव पुढाऱ्यांना काय करायचं करून द्या, त्यांच्याबरोबर आपली बरोबरी करायची नाही. आपण चाळीस वर्षाचा त्यांनी केलेला तालुक्याचा भकास आपल्याला यापुढील कालावधीमध्ये तालुक्याचा विकास, तालुका सुजलाम सुफलाम करून दाखवायचा आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं, उकसवण्याचा प्रयत्न करतील, वादविवादाचा प्रयत्न करतील, भांडणाचा प्रयत्न करतील. फ्लेक्स फाडला गेला आपला, तो फाडणार आहे माहिती मला कोण आहे त्यांचा कर्मचारी ज्यांनी खानगावला तिथं फाडला, त्यांनी कोणाला सांगून फाडला. पण दुसऱ्या दिवशी जे आलं निझर्णेश्वर येथे आमचा फ्लेक्स फाडला, त्याच्या मागे झाड आहे, वाऱ्याने तो फाटलाय. आमच्या कार्यकर्त्याला तेवढा वेळ नाही साहेब का आमच्याच पैशांनी लावलेले फ्लेक्स आम्ही फाडायला. त्यामुळं जे तुम्ही सहानुभूतीचा प्रयत्न करताय, स्वतःचे लागलेले फ्लेक्स स्वतःच फाडायचा पराक्रम या तालुक्यात नवीन सुरू झाला आहे, याला बी उत्तर देण्याची आपल्याला काही गरज नाही. आपल्याला एम एस सी बी असेल, तुमचा आता आरोग्याचा विषय जो आहे, मागील पंधरा दिवसापूर्वी आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांच्या दालनामध्ये आपले नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीत संगमनेरच्या आरोग्याच्या प्रश्नावर एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आवर्जून आपल्याला सांगेल, आपल्या गावचा उल्लेख मी केला होता आणि इथं इमारत पूर्ण झाली असताना सुद्धा का सुरू झालं नाही, तर त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या त्या मंत्री महोदयांनी तत्काळ सूचना दिल्या, लवकरात लवकर जर इथं स्टाफची अडचण असेल तर तो भरून आपण पुन्हा एक चांगला कार्यक्रम आदरणीय विखे पाटलांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम घेऊया. त्यामुळं कोणाला काय बोलायचं बोलून द्या, आपलं काम विकासाचं काम, विकासाबरोबर राहा. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, मी नेता आजही नाही, उद्याही नाही, परवाही नाही आणि कालही नव्हतो. त्यामुळं आज मला तुमच्यामध्ये आल्यानंतर काम करताना फक्त थोडं होतं. आता गावाचा पहिला भाऊला वेळ राहायचा, भाऊ तुमच्याकडे तुम्ही बोलवलं येत होते, आता थोडी अडचण तेवढी येते. पण करता काय, तुमच्यासारखेच प्रत्येक गावामध्ये आता शहरामध्ये वाडी वस्तीवर प्रेम करणारे लोक आहेत. त्या कार्यक्रमाला गेलो तर ते दोन ठिकाणी अजून घेऊन जाता, त्याच्यानंतर पुढे थोडा वेळ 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 होत जातो, परंतु एवढं मोठं मन सुद्धा परत त्या पुढच्या गावचे लोक करता आणि भाऊला समजून घेता, हे सुद्धा माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे.
महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेरचा चेहरा मोहरा बदलणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमध्ये महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. त्यासाठी सर्वांनी आतापासूनच कामाला लागावं असा सल्लाही आमदार अमोल खताळ यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.